Shri Swami Samarth. नमस्कार स्वामी भक्तांनो, आज तुमच्यासाठी एक नवीन Swami sandesh घेऊन आलो आहे. हा संदेश नक्की तुमचा जीवनाकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलून टाकेल. त्यामुळं हा संदेश शेवटपर्यंत पहा. तुम्हाला एवढी मी खात्री देतो की हा संदेश तुम्हाला नक्कीच आवडेल, पण त्यासाठी तुम्हाला संदेश शेवटपर्यंत ऐकावा लागेल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी सर्वांनी आपल्या मनामध्ये एक अंक निश्चित करा आणि हा संदेश शेवटपर्यंत ऐका. हा संदेश तुम्हाला 100% जरी पटला नाही तरी त्यातील जे पण पटेल तुम्हाला एक दोन वाक्य तर ते तुमच्या जीवनामध्ये अंमल करण्याचा प्रयत्न करा, त्यानुसार वागण्याचा प्रयत्न करा. प्रत्येक अंकानुसार स्वामी काय सांगतील ते मी तुम्हाला आता या संदेशामार्फत सांगणार आहे. चला तर मग आता ज्यांनी 13 नंबरचा अंक मनात धरून जे भक्त येथपर्यंत आलेले आहे त्या भक्तांसाठी स्वामी काय संदेश देऊ इच्छितात ते आता आपण पाहूया. स्वामी सांगतात, अरे तू नेहमी आमच्या दरबारात येतो आणि आमच्याकडे तक्रार करतो की तुला पैशाचं सुख नाही आहे, नशिबात फक्त दुःख, दारिद्र्य आणि गरिबीच लिहिलेली आहे. पैसा जो आहे तो तुला पुरतच नाही आणि दुःख हे तर तुझ्या पाचवीला पुंजलेलं आहे, अशी तक्रार तुझी नेहमी आमच्याकडे असते. कधी कधी तुझ्या नशिबाला दोष देतो, कधी कधी तुझ्या पत्रिकेला दोष देतो आणि कधी कधी आमच्यावरती सुद्धा शंका घेतो आणि कधीही स्वतःवरचा आत्मविश्वास सुद्धा गमावून बसतो. त्यामुळे आज तुला आम्ही अनमोल असा विचार सांगणार आहोत. बघ, पटत असेल तर त्यावरती विचार कर. हे बघ, तुझ्या नशिबामध्ये काय लिहिलेलं आहे हे तुझ्यापेक्षा जास्त आम्हाला ठाऊक आहे. आणि हो, काही गोष्टी तुझ्या नशिबात लिहिल्या नसतील त्या तुला आम्ही मिळवून देऊ. फक्त तू आमचे नामस्मरण कर. तू जर आमच्या मार्गात असेल तर तुझ्या नशिबात लिहिलेल्या नसलेल्या गोष्टीसुद्धा तुला मिळणार आहेत. पण तू जो आमच्याकडे तक्रार करतो, तुझ्याकडे पैसा टिकत नाही, नशीब साथ देत नाही, तर या गोष्टींचा तू अंतर्मनातनं एकदा विचार कर की तुझे कुठेतरी काहीतरी चुकतंय का. एकदा अंतर्मनामध्ये डोकावून बघ. तुला जर समजत नसेल तर आम्ही तुला सांगतो, तुझ्याकडे जो पैसा येतो ना, जो टिकत नाही, याला जबाबदार तूच आहेस, आम्ही नाही. आम्ही म्हणत नाही की तू खर्च करू नको, तू हवा तसा खर्च कर. अन्न, वस्त्र, निवारा या तीन मूलभूत गरजा असल्या तरी आता सध्या काळानुसार सगळं काही बदलत चाललं आहे. जग बदलत चाललं आहे आणि नवीन गोष्टी आता समोर येत आहेत. जगामध्ये तुला प्रत्येक गोष्ट घ्यायची आहे आणि नवीन आलेली गोष्ट तुला खरेदी करायची आहे. तुझा अट्टहास एवढाच असतो की आलेली नवीन वस्तू तुला खरेदी करायची आहे. शेजाऱ्यांनी घेतली म्हणून, मित्रांनी घेतली म्हणून प्रत्येक गोष्ट तुला त्यांच्या प्रमाणात तुला खरेदी करायची आहे. सध्या चैनीचा वस्तूंचा क्रेज वाढला आहे, त्यामुळं दुसऱ्याला असेल, दुसऱ्याजवळ असेल ती वस्तू आपल्याजवळ असलीच पाहिजे हा अट्टहाससुद्धा खर्च वाढण्यास कारणीभूत आहे. त्यामुळं तू तुझ्या खर्चावरती नियंत्रण करण्यासाठी तुझ्या ऐपतीप्रमाणे तू खर्च कर. दुसऱ्याकडे आहे म्हणून तू खर्च करू नको, कारण की त्यानं जी वस्तू घेतली आहे ती त्याच्या खर्चाप्रमाणे, त्याच्या अवकातीप्रमाणे, म्हणजेच तो जेवढा खर्च करू शकतो त्याप्रमाणे त्यांनी घेतलेली आहे. तू सुद्धा त्याप्रमाणे तुझा खर्च कर. त्यामुळं तुझ्या जीवनामध्ये जो पैसा टिकत नाही ना, या कारणाचं तुला उत्तर सापडेल. तुझ्या अंतर्मनामधनं तू एकदा विचार कर, तुला नक्कीच त्याचं उत्तर सापडेल. आता ज्यांनी 26 नंबरचा अंक मनात धरून जे भक्त इथपर्यंत आलेले आहेत त्या भक्तांसाठी स्वामी काय सांगतात ते आता जाणून घेऊ. अरे तू कुठेही असतो, काहीही करत असतो आणि जर तुझ्या मुखावर ती आमचं नाव येत असेल तर तू संसाराचा गाडा चालवत असताना देखील कुठलीही परिस्थिती येऊ, कुठलाही प्रसंग येऊ, आम्हाला विसरत नाही आणि तुझ्या मुखात सतत आमचे नाव असते. तर तू कुठल्याही मंदिरात जातो, कुठल्याही भगवंतासमोर तू उभे राहतो आणि तुझ्या मुखामध्ये फक्त स्वामी समर्थांचे नाव येत असेल तर तू पूर्णतः स्वामीमय झालेला आहेस, तू आमचा झाला आहेस. म्हणून बऱ्याचदा तुझ्या आयुष्यामध्ये असे प्रसंग येतात की तुला वाटतं की सगळं आता संपलेलं आहे, आता काय करावे, सगळीकडे तुला अंधार दिसू लागतो. पण तशीही परिस्थितीमध्ये तुला एक ऊर्जा मिळते, तुला एक बळ मिळते आणि पुन्हा तू उभा राहतोस. तसं घडत असताना तुला हे समजतं की हे असं का घडतं, तुला ही ऊर्जा कुठून मिळते, सगळ्या गोष्टींचा सकारात्मक का होतात. तुझ्या या प्रश्नाचे उत्तर आम्ही आहोत. तू पूर्णतः स्वामीमय झालेला आहेस, म्हणून तुला सांभाळण्याची जबाबदारी आमच्यावरती आहे. जो आमचा हात पकडतो त्याला आयुष्यात कधीच कोणाचे पाय धरण्याची वेळ येत नाही. जो आमचा हात पकडतो त्याला कधीच कोणाचे पाय धरण्याची वेळ आम्ही येऊ देत नाही. माझ्या भक्तांचा खटला माझ्याच न्यायालयामध्ये चालतो. माझ्या न्यायालयामध्ये खोट्याला अजिबात जागा नाही. मी कुठेही गेलेलो नाही. मी सदैव तुझ्या पाठीशी आहे, सदैव तुझ्या अंतरात्म्यामध्ये आहे, मध्ये मी वास करत असतो. जेव्हा जेव्हा तुला माझी गरज भासेल त्यावेळेस तू अंतरात्म्यामधनं मला आवाज दे, मी तुझ्या मदतीला धावून येईल. घाबरू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे आणि सदैव तुझ्या पाठीशी राहणार आहे. आता ज्यांनी 26 नंबरचा अंक निवडला आहे त्यांच्यासाठी स्वामी काय सांगतात ते जाणून घेऊयात. आयुष्यात कधीही काळजी, चिंता, प्रश्न येऊ देऊ नकोस, पण तरीही तुझ्या मनात अशी काळजी, चिंता, असे प्रश्न येत असतील तर तुला भीती वाटत असेल तर तू घाबरू नकोस. तुझ्या आजूबाजूला सदैव जे दरवळणारी हवा आहे त्यामध्ये मी आहे, याची तुझ्या मनामध्ये जाणीव ठेव. तुझ्या या स्वामी माऊलीच्या छायेमध्ये यायला विसरू नकोस, कारण आम्हीच आहोत ब्रह्मांड नायक. या ब्रह्मांडामध्ये आमच्यापेक्षा चांगला निवारा तुला कोणीच देऊ शकत नाही.
तू माझ्या दरबारात येतो हा योगायोग नसून तो मी जुळून आणलेला योगायोग आहे. कारण तुझं आणि माझं नातं हे फार जुनं आहे. आपलं जन्माजन्मीचं ऋणानुबंध आहे. फक्त हे आयुष्य जगत असताना एक गोष्ट लक्षात ठेव, मोह नसावा पैशाचा, गर्व नसावा श्रीमंतीचा, पण झोपडी का असेना पण घास असावा समाधानाचा. तरच आनंद मिळतो या जीवनाचा, तरच आनंद मिळतो या जीवनाचा. अरे भोग हे भोगावेच लागतात, पण त्याचा भागाकार होत नाही, पण बेरीज होऊ शकते. कर्म जर चांगले असतील आणि तू आमच्या भक्तीमध्ये रममाण होत असेल तर वजाबाकी करण्याची जबाबदारी देखील आम्ही उचलतो रे. अरे माझ्या भक्तांच्या आयुष्याचा लेखक मी आहे. ज्यावेळेस माझ्या भक्तांची सहनशक्ती संपते त्यावेळेस त्यांच्या आयुष्यामध्ये काय लिहायचं आणि काय नाही लिहायचं ते आम्ही ठरवत असतो. त्यामुळं अशा भक्तांना आम्ही सांगतो, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामी भक्तांनो, तुम्ही स्वामी समर्थांचे निस्सीम भक्त आहात हे आम्हाला माहीत आहे. त्यामुळं तुमच्या मनातील इच्छा, तुमच्या मनातील वेदना तुम्ही स्वामी समर्थांपर्यंत कमेंट रूपाने पोहोचवा. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ या महामंत्राचा जसा वेळ मिळेल तसा तुम्ही सकाळ संध्याकाळ जप करा. कमीत कमी रोज एक माळ जप करण्याचा प्रयत्न करा. यामुळे तुमच्या मनाला शांती मिळेल, मनातील असंख्य प्रश्नांना चालना मिळेल, मनातील असंख्य वादळे स्वामी तुमच्या मनातील जे संकटे आहेत, मनावरती जे संकट येणार आहे, तुमच्यावरती जे संकट येणार आहे, तुमच्या मनावरती जे दडपण आहे ते दूर करण्याचं कार्य स्वामी समर्थ करतील. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ अशी कमेंट व्हिडिओला टाका. तुम्ही जर आत्तापर्यंत Swami Samarth Mazi Aai या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया एकदा सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. यामुळे आमचे नवनवीन अपडेट, नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचत राहतील. Shri Swami Samarth.